घाट के मुर्दो नीचे आ जाओ। शमशान घाट के मुर्दो नीचे आ जाओ। आता या पोराचा मी बळी देणार. बळी तुला सोने भेटणार, तुला खजिना भेटणार आणि तुझा पोरगा चांगला होणार.
चला वाईट मास्टर साहेब जाऊ सर. चला
अशी मी पळत येऊन अशी कुऱ्हाड धरली असं दाखवू का?
हो दाखवायची की. ऐका की डायरेक्ट कट टू ह्याने धरलेलं दाखवू आणि बाकीचे मागणं पळत आलेलं दाखवू.
हा
डायरेक्ट कट टू ह्याने धरलेलं दाखवू.
तिथं पळायला येईल का? हा ती कुऱ्हाड वरून हाण तुम्ही नाही लात घातली पलीकडं.
तुम्ही तिकडून आला
इकडून इकडून कोपऱ्यात
भीम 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 चामुंडा. का होते मी फोटो पाठवलेला फोन मधून, तुम्ही डिलीट का केलं?
मला वाटलं कुणी पाठवलेत काय माहीत, चुकून गेलेत का काय.
अयो सर, माझे होते फोटो ते, किती कष्टाने काढले होते.
मग तू मला म्हणायचं ना.
सर आता पाठवा.
आता आहेत का त्यात? नाहीत.
त्या बाबा तोंडचेच ना रे, मला कोणी ॲडवाइस नाही.
हं?
आता सांगतो मला कोणी ॲडवाइस नाही. ह्या दगडानी तोंड चेचणार आहे.
कुणी धरलेलं?
काय?
हा,
डोक्याला बांधा. हा बस खाली पडणार. तुम्ही जवळ आहे का असं?
इथं इथं की जवळ असं दिसतंय का ना?
हो किरण, आता ते ते- चला ते डायलॉग घ्या. असं काय ते म्हणलं ते डायलॉग घ्या.
शमशान घाट की मूर्ती.
Sir sir हा मला सांगा इकडे कॅमेरा रोलिंग, मोठ्याने बोला ऍक्शन.
शमशान घाट के मुर्दो नीचे आ जाओ।
नाही ना, जोरात नाही मारली मी, लात नाही मारली, उलट मला.
ह्यातनं असं झोम बिम करायचं, जवळ यायचं, हेच कंटिन्यू करायचं. तिथं ते आलेत त्याच्यात यायचं, काय करायचं परत मागे यायचं.
बरं झालं, हा, लागलं नाही तुम्हाला? अहो, इथं काहीतरी गुतला पायात, ही गुतला दगड गुतला पायात, म्हणून ते बॅलन्स हल्ला. आता माझ्या हाताला लय जोरात लागलं, दणका बसला एकाच हातावर बॅलन्स. अहो, अंग म्हणजे पडलो मी ना, अंग टाकून दिलंय.
पायात पाय गुतला.
गुतला ही दगड पायाखाली न. कसलं बेकार पडलो.
आडवं ते आडवंच, उभं नाही करायचं.
आडवं ते आडवं. माझं ह्यांचं लागलं असेल. चला, असू द्या, असू द्या, चला. पडला, हा पडला तुम्ही खाली. खाली पडल्यात ना आता. आता तुम्ही पळत आलाय का?
तुम्ही कसं पडलाय? तुम्हाला
इथं
पडलेलं दिसतंय.
तुम्ही पडताय.
ऐका की, असू द्या की, एक कट घ्या ना. तो जी पडली का नाही मी त्याच्या आधीचा कट घ्या, तिथं कट मारा की.
आले ही दोन कॅमेरा.
हा, मी पडलेलं घेऊ नका फक्त.
नाही, तुम्ही पडले कसं घेऊ?
हा.
विषय नाही.
हा.
पडल्यावर पाय पडल्यावर पाय निसटलाय.
खाली, हा. पडल्यावर पार माझा पाय
पडल्यावर निसटला तुम्ही. दुसरी लात मारताना निसटला.
दुसरी पा हा दुसरी लात, पहिली लात मारली ही कुणाकडे आहे?
जे पाहिजे ते आलंय.
आपला माईक माईक.
तिकडून वर घे, हँडी घे, हँडी.
हँडल हलता हँडल हलत ते.
तुमच्याकडे उरा बसून मारतोय बरं का, ते घ्या.
हँडल हलता.
मला धरता एक
माईक
नाही नाही, ऐका की मी काय म्हणतोय.
हे दादा, इथंच राहू दे कॅमेरा.
ती तुमच्याकडे येईल, तुम्ही साईडला थांबा थांबा.
मामा म्हण मला मारत होती, मला ते मामा बाळा असं.
पहिलवान. पैलवान, तुम्ही त्याला घ्या ना, आम्ही ह्यांना.
इथंच राहू दे कॅमेरा.
ऐका पहलवान, एक काम मामा म्हणला नाही की पळत आला की तुम्ही त्याला कापायला घ्या.
असं नका थांबवा.
हो, घेतो घेतो, ते आहे सगळं.
ठीक आहे.
अस्ताव्यस्तच आहे.
असं लय असं थांबलंय म्हणून थांबाय नका.
तुम्ही बाळा, तुम्ही देवाकडे जायचे, आम्ही ह्यांना.
कुणाला कुठं खाली टाका.
खाली.
क्लोज घ्यावं लागेल पहिल्यांदा. रेडी?
रेडी का?
मारू कधी मारायचे का आता? होय हो, क्लोजला मारायचे का?
मग बसून ना तुमचा टाका फक्त. रेडी? Camera rolling, action. मला नका हलवू.
हा, ठीक आहे. कॅमेरा हलतोय का?
हा, ऍक्शन.
मग
ते डुप्लिकेट.
मग मी मी उभा राहू.
ऍक्शन. हा.
उभा राहा. नका लागते सर, डबल रिटेक नका.
ना ना, वर ठेवा फक्त, बस बस. मग करा अजून ऍक्शन तुम्ही.
तुमच्या पाया पडतो.
तुम्ही घाबरा, तुम्ही घाबरू, तुम्ही तर लय घाबरलाय. तुम्ही इकडून तिला कानाखाली ही मग कट झाला का नाही, कानाखाली मारा. रेडी? कोण कोण आहे? तुम्ही गाणं रेडी?
मी काय बोलू नको डायलॉग.
नाक नका डायलॉग. ती डायलॉग बोलता बोलता मारत तरी चालतंय.
हा हा तेच.
तुम्हाला कळत नाही का वहिनी? नंतर मग तुझ्या तुझ्या बायकोला का आता आरोप तुला घ्या सरपंच.
हे शूटिंग मध्ये या.
रेडी?
हा, बघ. हा, स्कूटी नेली या.
वर उठल्यावर.
बापूंची घेऊन जा की.
मी वर आला, डबल मारला. Rolling, action.
माझ्या मा- माझ्या- माझ्या- लाज नाही वाटली तुला? माझ्या माझ्या मार अजून मार. हा बारक्या पोरासगं तू पळी- अरे.
मला वाडा की दोघं तिघं जण.
नाही, वडा नको, मारू दे उलट.
आता ऐका हे नाही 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 कोणतरी करणार सोडा बरं.
आम्ही कसं वाढणार आता? बस झालं. आता मामा म्हणून पोरगी होते की जवळ माझ्या.
ती म्हणलं चला बाळा जायचं.
हा ती पळत यायचं आता बाळा, मी ह्याचं नरड दाबले का नाही मामा?
मामा मार अजून मार मामा.
नाही नाही अजून नाही, फक्त पळत ये. काय म्हणू नका अजून मार म्हणून, त्याला काय कळतंय तेव्हा, फक्त पळत येतं माझ्याकडे मामा
बस रेडी. हम्म
नाही का की त्याला पळा नका लावू.
म्हणून. हा नाही नाही, इथे येऊ द्यावं फक्त माझ्या पैसे
इथं काटेच बारक बारक काटे.
रोलिंग.
भावनिक शिन करता येईल. आणि इथं येऊन धरायचं.
हा ऍक्शन.
मार अजून त्याला,
मार मार अजून मार.
मार अजून. अरे कसलं येऊ जमाना आला अल्ला बारकी पोर. अरे आता लवकर नसतो आलं माझ्या लेकराचं.
तुला कळाय पाहिजे. हा
थांबा, तुमच्या प्रेम नव्हती यांना.
नव्हती का?
लागलं काय वर
आलं इकडून.
आले का? किती आले?
हे ह्याचं लय भारी
ह्या चांगलं आलंय ना?
आलं इकडून.
मांडी धरले.
हा मांडी
चांगलं आलंय.
घेऊ का थोडं जवळ?
या जवळ बस बदल वाडी घेतला जवळ यायचं.
आम्ही हरमी तोडणार आहे आता हे.
हा
हा
पहिलवान हार बाहेर काढा मग थोडा.
हा हरभा हा बाहेर काढतो, गळ्याला लागल.
रेडी. हो ऐक ना ए बाळा तुला सांगतो काय, ही आता कानाखाली
जरा टिकून जाऊ दे, म्हणजे कसं ओरिजिनल वाटते.
क्लोज होता का पहिला नाव घेता क्लोज.
मारणार आहे. आणि मग हे
मेकिंग
आज चांगलं झालं ना हे?
ह्याचं का ही कानाखाली मारणार ना, ही हिथनं घेऊ सुरुवात.
तुझ्या ह्याच्यामध्ये कर ना तू एडिट बिडिट करायला.
क्लोज नाही होता काय
ह्यांना क्लोज होता आपल्याला नाही.
ही एक दोन कानाखाली मारणार ह्याच्या क्लोज लाव.
पोरा? मगाच घेतलं नाही गळ्या बिळ्यात पडलेलं.
ए ह्यापेक्षा मग काय तिला क्लोज घेतलंय
हा ते आलं.
सर, किरण सर, दीपक सर एवढं चौघे येतात बघ.
आमच्या शूटिंग चालू झाली आहे. त्यातनंच मी आमच्याकडे दाखव,
हा ही माझ्याकडे एवढं चौघ आहेत.
हा.
हा बाळा इकडे बघायचं माझ्याकडे.
आमच्याकडे दाखव नीट, काय दाब नको, चालू कर
एकच मिनिट आहे मला सांगा.
इकडे सर.
माझ्या उभे आहे का?
ती मोबाईल खाली ठेवू.
आता मी कुऱ्हाड घेतून ह्याला तोडतोच म्हणतो बरं का, तेव्हा तुम्ही धरायचे मला सगळ्यांनी काय बरं का, तुम्ही मला सगळ्यांनी धरायचं कुऱ्हाड घेतून तोडतोच ह्याला म्हणल्यावर.
कॅमेरा पुढचं बोट काढ, कॅमेरा पुढचं बोट काढ. ए चालू का बघ रे.
ए ती ती मोबाईल तिकडला मधला मोबाईल खाली ठेव.
मग नाही नाही तुमचं होणार आहे का इकडे होणार आहे?
नाही नाही मी तोडतो म्हणल्यावर कुऱ्हाड खाली टाकायची बर का.
मग दादा त्याला पाठवताना असं जा जा म्हणजे आलंय का तुमच्या?
ते होतं घेऊ आपण.
कट झाला ना ह्यो तुमच्या कॅमेऱ्यात
अहो माझं झाल्याच्या नंतर ना तुमच्यावर कॅमेरा लागलं मग तेव्हा ह्यांना वाजवायचं
ना चालू आहे फक्त माझ्या
दिसला होता का?
तुम्ही, आणि मग सगळ्यांनी दिलवाले ह्याला एक दोन दोन ठोकं टाकायचं, ह्याला दोन तीन टाकायचं, आणि कोणतरी म्हणा ए
ते दिसतंय ना असं जा म्हणलेलं. दादा याला पाठवतो
ना आता मी घेतो ना परत एकदा.
मारू नका त्याला, पोलिसांच्या ताब्यात देऊ. पक्की आता इथं समाधानाची भूमिका तुला घ्यावी लागेल, आलं लक्षात.
नंतर घेऊ, फक्त जाताना एवढं कटिंग.
आणि तर मी बी भावनिक आहे, आलं लक्षात. हे यार जीव घेऊ नका, तुम्हाला द्यायचं का खडी फोडाय सगळ्याला ह्याला मारून कायदेशीर काय असेल ते कारवाई करू पोलीस, कारण कोणतरी का ना तुम्ही घ्या चाली, तुम्हीच घ्या.
आता ऐका हे ना नाही तसं नाही आता चालू मग तुम्ही त्यांना मारू नका.
हा
की बा उलगडतं की ही हे म्हणतोय की असं सांगितलंय नरबळी दिल्यानंतर ही कुणी सांगितलं तुझ्याच बायकोने सांगितले तुला तर नको म्हणतो.
हा हा चालू आहे का? नाही नाही तुझ्या बायकोना तुम्ही म्हणा भाऊजी मला ह्यांनी सांगितलं नळबळी द्यावा लागेल म्हणून,
हॅलो नको कॅमेऱ्याच्या पुढे बोट लावू नको बाळा.
हा मग त्यावेळेस तुम्ही कानाखाली आता
आणि आम्हाला नंतर तुम्ही म्हणता नळबळी द्यायचं आहे, मला कळतं की ही पागल आहे डोक्यात म्हणून माणूस.
हलवू नका.
जेलमधून सुटून आला इकडं आणि इकडं राहतो ते.
हा हा तिथं ठेव, चला चला घ्या रे पटकन.
हा
ही कसं झालं विचारतो.
तो भावनिकचा थोडस परत एकदा घ्या, तिथून सुरुवात करा.
आब्या तू एक काम कर, स्कूटी येते चालवाय तुला, जाऊन जा ताईला घेऊन ये, जा आयुष तिच्या बरोबर कार्तूला घेऊन ये, शाळेतनं सुटली आहे.
दमाने जावा वाहन बघू.